सर्व सेवक सेविका एवं बालगोपाल सेवकांना माझा नमस्कार. एक दुखी व्यक्ती एका गुरुकडे गेला. सर्व देवी देवतेचे पूजन करून सुद्धा तो जीवनात दुखी होता. मेहनत करून सुद्धा जीवनात यश मिळत नव्हते. अशीच मारामारी सुरू होती. तो जीवनावर नाराज होता. गुरुजीने त्या व्यक्तीला जाणले आणि त्यांची समस्या समजून घेतली. गुरुजीने त्या व्यक्तीला सांगितले, तुम्ही आधी माझ्या कुत्र्याला फिरायला न्या, त्यानंतर मी तुम्हाला योग्य तो सल्ला देईल. ती व्यक्ती गुरुजीच्या कुत्र्याला फिरायला नेले. काही वेळाने ती व्यक्ती गुरुजीच्या कुत्र्याला घेऊन परत आली. ती व्यक्ती फार फ्रेश वाटत होती, परंतु कुत्रा मात्र खूप थकलेला व धडधडत होता. गुरुजी म्हणाले, तुम्ही तर फार फ्रेश वाटत आहात, परंतु हा कुत्रा मात्र खूप थकलेला व खूप धडधडत आहे, याचे कारण काय? त्यावर ती व्यक्ती म्हणाली, गुरुजी, मी तर सरळ मार्गाने जात होतो, परंतु हा कुत्रा मात्र रस्त्यावरील इतर कुत्र्याशी भांडून परत माझ्याकडे यायचा. गुरुजी म्हणाले, हेच तुमच्या प्रश्नाचे उत्तर आहे. सांगण्याचे तात्पर्य म्हणजे परमेश्वर आजूबाजूलाच आहे, परंतु आपण सरळ मार्गाने जात नाही, त्यामुळे आपल्याला परमेश्वराची प्रचिती प्राप्त होत नाही. म्हणून सर्व सेवकांनी तत्व शब्द नियमाच्या पालन करून सरळ मार्गाने जात परमेश्वराची प्रचिती प्राप्त करू शकता. सर्वांना नमस्कार.